आरोग्यविषयक सल्लागार व अनेक पुरस्कार प्राप्त डॉक्टर रासकर यांचे आरोग्यविषयक सल्ला.
नमस्कार, मी डॉक्टर देवेंद्र रासकर, कोल्हापूर. आज मी तुम्हाला असे काही सूक्ष्म व्यायाम प्रकार सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमची इंटरनल पॉवर वाढेल, इम्युनिटी बूस्ट होईल, प्रतिकारशक्ती वाढेल, ज्याच्यामुळे तुमचं शरीर कोणत्याही व्हायरसपासून, कोणत्याही आजारापासून बचाव करेल. काय आहेत हे सूक्ष्म व्यायाम प्रकार, किती कालावधी लागतो आपण पाहूयात. प्रत्येक सूक्ष्म व्यायाम प्रकार साधारण 30 सेकंदाचा आहे. 9 व्यायाम प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे. 5 मिनिटं तुमच्या आरोग्यासाठी तुम्ही द्यायचे आहेत. घर बसल्या ऑफिसमध्ये तुम्ही केव्हाही कुठेही हे व्यायाम प्रकार करू शकता. सुरुवातीला आपण पाहूयात पहिला व्यायाम प्रकार. एका हाताची मूठ दुसऱ्या हाताच्या तळव्यावरती मारायची आहे या पद्धतीने. अशाच पद्धतीने दुसऱ्या हाताच्या तळव्यावरती. सूक्ष्म व्यायाम प्रकार नंबर 2, दोन्ही हाताची बोटं आणि पंजे एकमेकांवर टाळी स्वरूपात मारायचे आहे. प्रत्येक व्यायाम प्रकार हा 30 सेकंद करायचा आहे. व्यायाम प्रकार नंबर 3, दोन्ही हाताचे या ठिकाणी जे उंचवटे आहेत ते एकमेकांवरती मारायचे आहेत. त्याच पद्धतीने आतील भाग या ठिकाणी अशा पद्धतीने मारायचा आहे. पुढील व्यायाम प्रकार, आतील भाग हा जो आहे तो एकमेकांवर मारायचा आहे. त्यानंतर बोटांमध्ये या पद्धतीने प्रत्येक व्यायाम प्रकार हा 30 सेकंद करायचा आहे. प्रकार नंबर 7, या पद्धतीने तुम्ही घर्षण करायचं आहे. ताणतणाव, काळजी, टेन्शन, भीती, नैराश्य आणि न्यूनगंडापासून तुम्ही कोसो दूर राहाल. बीपी आणि शुगर लेवल मेंटेन होईल. आनंदी राहाल, उत्साही राहाल. प्रकार नंबर 8, हात पालथा ठेवायचा आणि हलक्या हातानं बोटांनी या पंजावरती आपल्याला अशा पद्धतीने मारायचं आहे. दुसऱ्या हातालाही याच पद्धतीने. आणि व्यायाम प्रकार नंबर 9 शेवटचा म्हणजे मनगटाला या पद्धतीने अशा मसाज करायचा आहे. हे सूक्ष्म व्यायाम प्रकार तुम्ही दररोज करा. घर, ऑफिस कुठेही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करा. सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.